आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट.
आंतरराष्ट्रीय व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं दिल्ली येथे र राज्यस्तरीय पुरस्कारांचं वितरण सोहळा तसेच महाअधिवेशन कार्यक्रम संपन्न झाला.
सम्माननीय आर पी जोशी का भी यहाँ पे सम्मान होना है. मैं
यावेळी शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना संसद भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे.
सम्माननीय आर पी
याचबरोबर अनेक मान्यवरांना व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे.
इसके बाद वेंकटेश जोशी जी का यहाँ पे स्वागत होगा.
याचाच घेतलेला हा वृत्तांत आज आपण बघूयात.
Many, many thanks to you all are here, Voice of India, Home International Forum. As a soldier of Voice Media, I take this oath that I will work honestly in my journalism, keep in mind the thought of emotions of society. I will contribute through my journalism towards sustainable and everlasting. मैं वॉइस ऑफ मीडिया
मैं वॉइस ऑफ मीडिया
का एक सच्चा सिपाही
का एक सच्चा सिपाही
होकर यह शपथ लेता हूं कि
होकर यह शपथ लेता हूं कि
मैं समाज के विचारों
मैं समाज के विचारों
और भावनाओं का सम्मान
और भावनाओं का सम्मान करते हुए
करते हुए अपनी पत्रकारिता में
अपनी पत्रकारिता में
ईमानदारी से कार्य करूंगा.
ईमानदारी से कार्य करूंगा.
सतत.